नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एखाद्या देशामध्ये आपल्यासाठी एक गुडविल तयार करायचं म्हणजे सद्भावना तयार करायची, तर लोक वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग अवलंबत असतात. मोदींचा मार्ग जो आहे तो एक वेगळा आहे आणि त्याच्यावरती त्यांच्या विचारधारेची एक चांगला स्टॅम्प, मोहर उठलेली तुम्हाला कायम दिसेल. मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी आजपर्यंत मला वाटते 70-80 देशांमध्ये तरी ते जाऊन आले असतील आणि ते जिथे जिथे गेले त्यांनी त्यांच्या वागणुकीमधून तिथलं ज्या त्यांनी घोषणा केल्या, त्या देशाचा जो सन्मान केला, या सगळ्यामधून आपल्याकडे लक्ष वेधून घेतलं तिथल्या जनतेचं. आणि मग अच्छा, भारत म्हणजे हे का, आम्हाला हे काही माहितीच नव्हतं मुळे, असं कदाचित त्या स्थानिक जनतेची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल. मी जेव्हा अमेरिकेमध्ये गेले होते जवळजवळ 20-25 वर्षापूर्वी, त्यावेळेला सामान्य अमेरिकनांची प्रतिक्रिया हीच होती, भारताबद्दल आमच्याकडे कधी काही बातमीच नसते, तिथे कुठेतरी बस एखादी कुठल्या तरी दरीत कोसळली किंवा नाव उलटली आणि सगळे प्रवासी वाहून गेले, उडून गेले, अशी कुठेतरी बातमी असेल तर आमच्या पेपरामध्ये येते, नाही तर भारताची कधी बातमीच येत नाही, अशी तक्रार मला सामान्य अमेरिकन करताना दिसत होते. आणि मग मलाही आश्चर्य वाटलं की अरे बापरे, इतके वर्ष आपण 40-50 वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्याला आणि आपण तिथल्या जनतेपर्यंत मुळी पोहोचलोच नाही आहोत. हे कसं झालं आणि हे का झालं? ही दरी जी आहे ती का राहिली आणि ह्याच्याबद्दल काय करतोय असा विचार. कारण एक एक माणूस, मी जेव्हा तिथे गेले तेव्हा ते माझ्याकडे मीच भारत आहे असं समजून बघत होते. त्यामुळे माझं वर्तन जे आहे ते अशा पद्धतीचं असलं पाहिजे की माझा मायदेश हा काहीतरी चांगला आहे, वेगळं काहीतरी करतोय, याच्याबद्दल त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली पाहिजे. तर मग मी म्हणेन की मी माझ्या देशाची प्रतिनिधी म्हणून तिथे वावरले आणि तिथे काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न केला. मोदीजींचा स्वभाव वेगळा आहे. आज तुम्ही जर का बघाल की आपण बघतोय डेमोक्रॅटिक पक्ष सत्तेवर यावं किंवा रिपब्लिकन पक्ष सत्तेवर यावं, थोडाफार फरक जरूर पडतो. आपण बघितलं ट्रम्प यांच्या राजवटीमध्ये USAID सारखे अत्यंत अनिष्ट असे जे प्रोग्राम आहेत त्या प्रोग्रामना विराम मिळाला आणि त्यातून भारताला एक खूप मोठा दिलासा मिळाला. ट्रम्प यांची इतरही काही धोरणं जी आहेत ती भारताच्या पथ्यावरती पडली. अनेक धोरणं अशी आहेत की जी कदाचित पडणार नाही. भारताच्या म्हणजे देश म्हणून म्हणण्यापेक्षा सुद्धा भारतीय तिथे जातात त्यांना सगळं अनुकूल असेल असं मी म्हणत नाहीये. काही धोरणं ही जरूर तुमचे इंटरेस्ट आहे त्याला छेद देणारी असू शकतात, पण डेमोक्रॅटिक पक्षाच्या राजकारणामध्ये जितक्या प्रकारे तुम्हाला दबाव सहन करावा लागत होता, तेवढा दबाव आज तुम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या राजवटीमध्ये सहन करावा लागत नाही. पण एक हा फरक सोडला तर भारताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे अमेरिकेचा, त्याच्यामध्ये कितीसा फरक पडला, त्याच्यामध्ये काही आमूलाग्र बदल झाला का, या प्रश्नाला उत्तर आपल्याला आज सुद्धा नकारार्थी द्यावं लागतं. त्याचं कारण मी जो ह्याच्या आधीचा मी व्हिडिओ बनवला ऑपरेशन सिंदूरचं महत्व काय हे समजून सांगण्यासाठी, त्याच्यात मी विशद केलेलं होतं की अखेर साऊथ ईस्ट एशिया म्हणजे दक्षिण मध्य आशियामधलं आपलं भूराजनैतिक वर्चस्व जे आहे ते कायम ठेवण्यासाठी म्हणून अमेरिकेने पाकिस्तानच्या लष्करामध्ये आपली गुंतवणूक केलेली आहे आणि चीनच्या आर्थिक मॉडेलकडे त्यांनी गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे चीननी एक्सपोर्ट करायचं, निर्यात करायची, त्याच्यामध्ये जे उत्पन्न मिळेल त्याच्यात तुम्हाला वाटा पाहिजे आणि पाकिस्तानच्या लष्कराच्या सामर्थ्यामध्ये वाटा पाहिजे, अशा दृष्टिकोनातून सगळं मॉडेल हे तयार केलेलं होतं. अर्थातच या मॉडेलमध्ये भारताचं हित जे आहे ते कायम गौण ठरलेलं होतं आणि म्हणून तुम्ही कितीही जीव तोडून प्रयत्न केले, सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुमच्याकडे कोणी लक्ष का देत नव्हतं, कारण ही जी मेन त्यांची दोन उद्दिष्ट होती त्या उद्दिष्टांना छेद देणाऱ्या गोष्टी तुम्ही त्यांना सांगू बघत होता तेव्हा तुमच्याकडे दुर्लक्ष होत होतं. आणि ह्याचा अर्थ आपण असा काढत होतो की 60-70 वर्ष झाली, 75 वर्ष झाली, पण भारताला अमेरिकेमध्ये काही स्वतःची इकोसिस्टीम तयार करता आली नाही. इकोसिस्टीम म्हणजे काय ते बघा, पाकिस्तानी बघा कसा पैसा ओतताय, फेकला पैसा की त्यांच्या बाजूने लिहिणारे 100 तज्ज्ञ तयार होतात आणि ते एक प्रकारची हवा तयार करतात की पाकिस्तान या देशाबद्दल एक गौरवशाली चित्र जर का तयार करायचं तर 4 माणसांना हाताशी धरावं लागतं, त्यांच्याकडून हे सगळं करून घ्यावं लागतं. मग अमेरिकेच्या प्रशासनामध्ये 4 गोष्टी तुम्हाला करायला लागल्या, त्यांच्या लष्करात करायला लागल्या, त्यांच्या न्यायव्यवस्थेत करायला लागल्या, त्यांच्या प्रचार यंत्रणेत किंवा त्यांच्या माध्यमांमध्ये करायला लागल्या, राजकारणामध्ये करायला लागल्या, तर त्याला पाकिस्तान का करत नाही, तो आहे तो पैसा ओततो आणि ही इकोसिस्टीम पाकिस्ताननी तयार केलेली आहे असं आपण सतत म्हणतो. आता पाकिस्तानच्या बाबतीमध्ये काय आहे, त्यांना $100 बिलियन अमेरिकेने दिले की त्यातला एखादा बिलियन असा ते वाया घालवत असतात. भारताचं तसं नाहीये. भारत जेव्हा $100 बिलियन कमवतो तेव्हा त्यातले $1 बिलियन कसे खर्च करावेत ह्याच्यावर आपल्याला सुज्ञपणे विचार करावा लागतो, कारण तो पैसा आपल्याला कोणी फुकट दिलेला नसतो, तो आपण कमवलेला पैसा असतो. तेव्हा ही गोष्ट तरी आपण दूर वेगळी ठेवू की या पैशाचा हा हिशोब आहे, त्याचाही आपण विचार करू नंतर. पण आजच्या घडीला मी एक बातमी वाचली, ती पहिली बातमी अशी की एका व्यक्तीची मी नाव विसरले, अमेरिकन व्यक्ती आहे, त्यांची आता नेमणूक केलेली आहे भारत सरकारने आणि त्यांच्यावरती काहीतरी महिना 1 कोटी वगैरे रुपये त्यांची फी द्यायला लागणार आहे आपल्याला. आणि ती तज्ज्ञ व्यक्ती ही भारताला आता मार्गदर्शन करेल. भारत आणि अमेरिकन प्रशासन किंवा ह्या सगळ्या ज्या ऑर्गनायझेशन, न्यायालयीन व्यवस्था असेल, राजकारणी असतील, तिथले बिझनेसमन असतील, वेगवेगळ्या प्रकारे अमेरिकनांशी कसं डील करावं, कुठल्या त्याला आवरण कसं असावं आणि ते कसं प्रेझेंटेबल असावं, हे आपल्याला सांगण्यासाठी एक मार्गदर्शक आपण नेमलेला आहे. तुम्ही म्हणाल की एक मार्गदर्शक नेमून ही गोष्ट सुटणार आहे का? पाकिस्तानने तर इतका सगळा खर्च केला, तुम्ही एक काय कोटी त्यांच्यासाठी केलं, त्यांनी काय मोठीशी गोष्ट होणार आहे? आणि मी मान्य करते की कदाचित ते पुरेसं नसेल, पण जेव्हा एकदा मी असंच बघत होते, म्हणजे गेला महिनाभर माझ्या लक्षात आलंय की काही ना काहीतरी व्हिडिओ त्या युट्यूब वरती येताना दिसतात आणि हे व्हिडिओ फार मला म्हणजे आश्चर्यचकित करणारे वाटले. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ओपरा विन्फ्रे हे अमेरिकेमधलं एक अतिशय प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. अमेरिकेच्या टीव्ही वरती ओपरानी घेतलेल्या मुलाखती ह्या गाजतात. किती गाजतात? प्रचंड गाजतात. त्यांच्या मागे एक फार मोठा प्रेक्षक वर्ग आहे आणि ओपरासाठी म्हणून जीव ओवाळून टाकणारी ही सामान्य अमेरिकनांची एक स्वतंत्र पिढी तुम्हाला दिसेल. ओपरा विन्फ्रे ह्या स्वतः कृष्णवर्णीय आहे, तरी सुद्धा त्यांनी एकंदरीतच आपल्या देशाबद्दलचे त्यांचे विचार असतील, त्या ज्या लोकांना बोलवून आणतात, आपल्या त्यांचे मुलाखती घेतात, त्याच्यामध्ये जसे सामान्य अमेरिकन असतात तशीच वरिष्ठ वर्गातले अमेरिकन सुद्धा असतात. हा सगळा प्रेक्षक वर्ग एका प्रकारे ओपरा विन्फ्रे यांनी स्वतःच्या गुणांवरती मिळवून आणलेला आहे. तुम्हाला आठवत असेल की त्यांच्या, मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीला काहीतरी 25 किंवा अशी काही वर्ष पूर्ण झाली, त्यावेळी त्यांनी एक खास कार्यक्रम केला होता आणि त्यांनी आपल्या पहिल्या कार्यक्रमामध्ये जे जे प्रेक्षक आले त्यांना शोधून आणलं, पुन्हा त्या प्रोग्राममध्ये आणलं आणि त्या सगळ्यांसाठी एक एक गाडी त्यांना भेट दिली. त्यावेळेला चांगली गाडी काहीतरी भेट दिलेली होती आणि अशा तऱ्हेने आपल्या करिअरला सुरुवात करून दिली ज्या प्रेक्षकांनी, त्यांचं स्मरण ओपरानी अशा प्रकारे केलेलं आपल्याला दिसलं. ओपरा स्वतः कृष्णवर्णीय आहेत मी म्हटलं, आणि त्यामुळे बराक ओबामा यांनी ज्या वेळेला निवडणूक ते लढले आणि ते जिंकले, पहिला कृष्णवर्णीय हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनला. त्याच्यानंतर ओपरानी this is big, this is too big अशी रिॲक्शन सुद्धा दिलेली होती, मला चांगली आठवते ती आता. तर अशी ही ओपरा विन्फ्रे ह्या अत्यंत लोकप्रिय असलेल्या टीव्ही अँकर म्हणाल तुम्ही किंवा त्यांच्या प्रोग्राम जो आहे तो त्यांच्या नावाने ओळखला जातो. ह्या ओप्रा विन्फ्रे यांच्या नावाने एक नवा युट्यूब चॅनल सुरू झालेला आहे आणि त्याचं नाव डिव्हाइन होप असं आहे. डिव्हाइन होप. मला त्या नावाचं सुद्धा कौतुक वाटलं. 27 एप्रिलला सुरू झालेला चॅनेल आहे आणि आतापर्यंत त्यांना कित्येक लाख व्ह्यूज ऑलरेडी मिळालेले आहेत. जेमतेम 40 व्हिडिओ आज बनलेले आहेत. तुम्ही जर का सुरुवातीचे व्हिडिओ बघाल तुम्ही त्यांचे, तर त्या सगळ्याचा रोख जो आहे तो इस्लामवरती आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जे तिथे राहणारे मुसलमान असेल किंवा त्यांच्या मुलाखती, माझं कसं म्हणणं आहे, मला प्रॉफेट बद्दल काय वाटतं, पॉझिटिव्ह आहेत सगळं. आणि अशा तऱ्हेने एक सुरुवातीचे काही व्हिडिओ असलेले तुम्हाला दिसतील. डिव्हाइन होप चॅनेल जरूर बघा, ओप्रा विन्फ्रे. ह्याच्यामध्ये ओप्रा स्वतः येत नाहीत स्क्रीनवरती, पण त्यांचा आवाज वापरला गेलाय आणि तो आवाज सुद्धा कदाचित AI नी बनवलेला असू शकतो. स्क्रिप्ट मात्र अतिशय त्यांची स्वतःची आहे. तेव्हा हा प्रकार काय आहे, मलाही आश्चर्य वाटलं सुरुवातीला. पण तुम्ही जर का गेल्या काही दिवसांमधले ते व्हिडिओ बघाल तर त्याची शीर्षकं जी आहेत तुम्हाला आश्चर्य करून सोडतील. उदाहरणार्थ अगदी लेटेस्ट जो व्हिडिओ आहे त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे, what makes India's group so dangerous, कळलं का? Carrier group, why USA hates India, how India rising while Pakistan is falling, how India becomes so powerful, India's what is their biggest secret. अशा तऱ्हेने प्रचंड व्हर्सेस अपाची जे आपलं हेलिकॉप्टर आहे त्याची तुलना केली आहे. India smartest defence, why is the West panicking, Operation Sindoor, हे सगळे विषय तुम्ही जर का एकामागून एक बघितले तर तुमच्या लक्षात येईल ओप्रा विन्फ्रे यांनी आपलं संपूर्ण लक्ष ह्या चॅनेलमधून केवळ भारत आणि पाकिस्तान ह्याच्याकडे केंद्रित केलेलं दिसतं. मी म्हटलं त्याप्रमाणे त्या स्क्रीनवर येत नाहीत, त्यांचा आवाज वापरला गेलाय, तो सुद्धा AI generated आहे. त्याचा अर्थ असा की हा चॅनेल चालवणारे काहीतरी एक ग्रुप आहे, त्या ग्रुपनी ओप्राची परवानगी घेतली असावी, अन्यथा आजपर्यंत त्याच्यावरती आक्षेप जरूर ओप्रांनी घेतला असता. तेव्हा आजपर्यंत आक्षेप घेतल्याचं मला वाचनात आलं नसल्यामुळे ओप्रांच्या परवानगीनी AI generated त्यांचा आवाज वापरून स्क्रिप्ट तयार केली गेलेली आहे आणि ती स्क्रिप्ट या व्हिडिओमधून वापरली जाते.
तर मी विचार करत होते की हे सगळं हा द्राविडी प्राणायाम कशासाठी, म्हणजे एक तर संपूर्ण भारत पाकिस्तान हा विषय, त्याच्यात भारत कसा रायझिंग आहे, भारताचं काय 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 चांगलं होत गेलं, पाकिस्तान कुठे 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 चुकत गेला, हे विषय सगळे वेगवेगळ्या अँगल मधून हे विषय घ्यायचे, हे ओपरानी घ्यायचे, लक्षात घ्या, हे ओपरानी घ्यायचे आणि ते समजून सांगायचे कोणाला, ते एक आश्चर्य आहे. कारण ओपरा विन्फ्रे ह्या जास्त लोकप्रिय कुठे होत्या, तर अमेरिकेमध्ये होत्या. अनेक भारतीयांना त्या माहिती आहेत, कारण भारतीय आज तिकडे राहून आलेले आहेत. सगळेच त्यांचे जे स्वतः त्या जिथे अपियर होतात ते सगळे विषय तुम्हाला अपील करणारे नाहीयेत, कारण त्या आपल्या आयुष्यामधले नाहीयेत. हे सगळे विषय जे आहेत ते आपल्या आयुष्यातले आहेत, त्याच्यावर ओपरा का बोलते हा खरा संशय आहे. त्याचाच अर्थ असा की हा जो कोणी ग्रुप आहे आणि त्यांनी ओपराच्या मदतीने हे सगळं सुरू केलेलं आहे, त्यांच्या परवानगीने सुरू केलं आहे असं मी गृहीत धरते. त्याचे जर का विषय हे असतील तर त्याचा अत्यंत गंभीर आणि खोलवर अर्थ आहे असं मी समजते. आणि हा सगळा जो प्रकार आहे तो इथेच नाहीये, तर डेन्झिल नावाचे एक दुसरे गृहस्थ जे असेच अमेरिकन कृष्णवर्णीयांमध्ये अतिशय फेमस आहेत, केवळ कृष्णवर्णीयात नाही, ओपरा सुद्धा तिथल्या श्वेतवर्णीयांमध्ये सुद्धा अतिशय फेमस आहे, तसेच डेन्झिल सुद्धा आहेत, कारण ते एकंदरीतच सर्वसामान्य अमेरिकनांना जे विषय त्यांच्या हृदयाला जाऊन भिडतात असे विषय मांडणारी ह्या दोन व्यक्ती आहेत. ह्या दोघांच्याही दृष्टिकोनातून तुम्ही बघाल तर त्यांच्याही चॅनेलवरती, डेन्झिलच्याही चॅनेलवरती विषय हाच असतो, स्क्रिप्ट हीच असते, आवाज डेन्झिलचा असतो, याचा अर्थ वेगळा नक्की आहे. हा काहीतरी एक प्रचाराचा भाग आहे असं आपण सरळ सरळ बघू शकतो. आणि मग प्रश्न हा पडतो की कोणीतरी भारतप्रेमी गट हे सगळं करतो आहे, अन्यथा त्यांना हे सगळं करायची गरज नव्हती. भारतप्रेमी लोक कोणाचं हृदय जिंकू बघता आहे हा प्रश्न आहे. ओपराचा जो जो प्रेक्षक वर्ग आहे त्या प्रेक्षक वर्गापर्यंत पोहोचणं हे या युट्यूबचं काम असेल, या युट्यूब चॅनेलचं, तसंच डेन्झिलच्या युट्यूबचं तेच काम आहे. ही माणसं ज्या समाजाच्या तळापर्यंत पोहोचता आहेत त्या तळातल्या अमेरिकनांना भारताबद्दल आज काहीही माहिती नाही. त्यांना आधी भारताबद्दल औत्सुक्य निर्माण करायचं, भारत काय करतो सांगायचं, त्याच्या उलट पाकिस्तान काय करतो सांगायचं. हा सगळा द्राविडी प्राणायाम कशासाठी चाललेला आहे? त्याचाच अर्थ असा की अमेरिकेमध्ये एका मोठ्या प्रमाणावरती औत्सुक्य निर्माण केलं जात आहे की अमेरिका जशी दोलायमान झालेली आहे आणि अर्थव्यवस्था कोसळणार का अशी भीती सर्वसामान्य अमेरिकनाला आज भेडसावते आहे. तेव्हा भारत दिमाखानी उभा आहे, त्याची अर्थव्यवस्था 7% प्रगती करताना दिसते आहे आणि बघता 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 त्यांनी आर्थिक विकासाचे अनेक टप्पे लीलया पार करताना भारत दिसतो आहे. ह्याची माहिती सामान्य अमेरिकनांना आजपासून दिली जाते आहे. 5 वर्षानंतर काय चित्र असेल कल्पना करा मित्र, कल्पना करा नुसती. तेव्हा मला मोदींना अमेरिकेत काय करायचंय माझी बुद्धी तोकडी पडते, पण मी एक सांगू शकते की अशाच प्रकारे जी जमीन असते ना ती भुसभुशीत करावी लागते, तिच्यावरती मेहनत करावी लागते, मशागत करावी लागते, मग तिथे तुमचं बीज रोवता येतं. असं बीज रोवायची भूमी जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने या देशामध्ये 70-80 वर्ष ते काम केलं, त्यानंतर एक बीज रुजलं आणि त्याचा जो वटवृक्ष झालेला आहे तो आज केंद्रीय सत्तेमध्ये तुम्ही बघता आहात. तेव्हा अशा पद्धतीने अमेरिकेच्या भूमीची मशागत करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यामधले हे दोन प्रयत्न जे आहेत त्यांना मी फार मोठं महत्व देते. हे अतिशय बेसिक लेव्हलचं काम आहे. ह्या कामामधून जो माणूस तुमचा होईल, आपलासा होईल, तो आयुष्यभर कधी दूर जाणार नाहीये, कारण त्याच्या एकंदरीतच मनामधले त्यांच्या विचारामध्ये तुम्हाला भारतीयत्व म्हणजे काय ह्याची छाप दिसायला लागेल. भारतीयत्व म्हणजे काय आणि भारत काय बरोबर करतो आहे, कुठल्या योग्य पायऱ्या ओलांडतो आहे म्हणून आज तो तिथे पोहोचला. त्याचा दुसरा भाग असा आहे की तुम्ही हे करत नाही आहात म्हणून तुम्ही मागे पडता. हे प्रश्न अमेरिकनाच्या मनात येण्याची गरज आहे. आणि हे का गरज आहे? आज तुम्ही जर का बघाल की डेमोक्रॅट पक्ष असेल किंवा रिपब्लिकन पक्ष असेल, त्याच्यात एक आता RINO, rhino म्हणत आहे, Republican only in name, in name alone असं जे म्हटलं जातं, असे अनेक आहेत, तसेच डेमोक्रॅट सुद्धा आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांची जी काही विचारधारा आहे त्या विचारधारेमध्ये पूर्वीचे एक वॉटर टाईट कंपार्टमेंट होती, ती कंपार्टमेंट कोसळलेली आहे. ज्या पद्धतीने सोरोसचा वावर दोन्ही पक्षांमध्ये आहे, एकंदरीतच अमेरिकेच्या डीप स्टेटचा वावर दोन्ही पक्षांमध्ये आहे, त्यातून तुम्हाला लक्षात येईल की दोन्ही पक्ष हे सक्षम कॅन्डिडेट सुद्धा तुमच्या समोर आणायला असमर्थ ठरत आहेत.
एका बाजूला बायडेन होते ज्यांना ऑटोपेननी स्वाक्षऱ्या कराव्या लागत होत्या, कारण आता सगळं समोर येतंय की ते फिजिकली इनकेपेबल होते राष्ट्राध्यक्ष म्हणून वावर करण्यासाठी. मग ते राज्य सगळं चालवत कोण होतं हे प्रश्न आज विचारले जात आहेत. 4 वर्ष हे सत्य का दडपलं गेलं होतं याचा कोणी विचार करत नाहीये. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघाल तर रिपब्लिकन पक्ष वर्षानुवर्ष चाललेला हा पक्ष आहे, पण डोनाल्ड ट्रम्प या व्यक्तिमत्वाच्या अनेक मर्यादा आहेत, अनेक मर्यादा आहेत आणि त्यांच्या अपयशाला त्या कारणीभूत सुद्धा होतात. हे सगळं असून सुद्धा त्यांच्यापेक्षा उजवा कॅन्डिडेट पक्षाला उभा करता येऊ नये. त्यांच्याकडे असा एक व्यक्ती असू नये की जे डोनाल्ड ट्रम्प पेक्षा अधिक आकर्षक असा आपला प्रोग्राम बनवतील आणि सर्वसामान्य अमेरिकनांची अप्रुव्हल मिळवेल, मान्यता मिळवेल. हे का नाहीये तुमच्याकडे? दोन्ही पक्ष कुठेतरी हादरलेले आहेत आणि अशा प्रकारे ज्याला सक्सेशन लाईन म्हणतात की एक लीडर संपला की दुसरा तयार, दुसरा संपला की तिसरा तयार, ही जी लाईन असायला पाहिजे ती लाईन दोन्ही पक्षांकडे आज तुम्हाला दिसत नाहीये. आणि हे अतिशय धोक्याचं लक्षण आहे, कारण इथेच सुरुवात होते ती राजकीय प्रक्रिया एकदा कोसळायला सुरुवात झाली की ती सावरता येत नाही. याचं उदाहरण आपण आज शेजारच्या पाकिस्तानमध्ये बघतो आहोत, शेजारच्या बांगलादेशामध्ये बघतो आहोत. आणि मग अल्टिमेटली आजच्या घडीला आपण बघितलं की अगदी त्या डीप स्टेटची इतकी त्यांनी शिरजोर झालेले आहेत की त्यांना ट्रम्पला सांगावंसं पण वाटलं नाही युक्रेनवरती हल्ला होणार आहे म्हणून. ही पाळी मग शहाबाजमध्ये आणि ट्रम्पमध्ये फरक काय राहिला? हा प्रश्न तुम्हाला आणि मला सुचेल की सगळंच जर का असीम मुनीर ठरवणार असतील आणि अमेरिकेत कोण ते डीप स्टेट ठरवणार असतील तर मग हे फक्त बाहुलं म्हणून पुढे केले गेलेलं आहे का? आणि ही जी राजकीय प्रक्रियेची अवस्था आहे ती अवस्था अमेरिकेसारख्या सामर्थ्यवान देशामध्ये असू नये. पाकिस्तान हा टिनपाट देश आहे, तिथे काही झालं तरी काय जे संपूर्ण जगाचा बॅलन्स ज्या अमेरिकेवरती आहे तिथे जर का ही परिस्थिती असेल तर तिथे काहीतरी मशागतीपासून सुरुवात करण्याची गरज आहे. आणि मी असं समजते की डेन्झिलचा चॅनेल असेल किंवा ओपराच्या नावाने तयार केलेले हे चॅनेल असतील, त्यांनी आता ती मशागत करायला सुरुवात केली. ते विषय जर का तुम्ही बघाल, व्हिडिओच्या आवडीचा जो काही विषय असेल तो बघा, कसं नॅरेशन केलेलं आहे लक्षात घ्या. कधी कधी आम्ही भारतीय सुद्धा कमी पडतो. मोदी काय करतायत हे समजून सांगताना आम्ही कमी पडतो, पण ते नॅरेशन कमी पडत नाहीये. अमेरिकेमध्ये बसून अशा प्रकारे मोदी काय करतायत आणि भारत काय करतोय हे समजून सांगण्याचा जो उद्योग ओपराच्या चॅनेलमधून होतोय तो याच्यासाठी लक्षणीय आहे. आणि तो केवळ जरूर त्याचा ॲड्रेस जो आहे, संबोधन जे आहे त्याचं अर्थातच प्रेक्षक हा अमेरिकन प्रेक्षक आहे, पण त्याचा उपयोग भारतीय जनतेला सुद्धा होऊ शकतो. आणि तो त्याचा, त्याला काय म्हणतात, साईड प्रॉडक्ट, साईड प्रॉडक्ट, ते मूळ प्रॉडक्ट ते नाहीये. तुम्हाला अमेरिकेमध्ये मशागत करण्याची गरज आहे, ती किती लवकर तुम्ही करू शकाल, ह्याला रिस्पॉन्स कसा मिळतो आणि पुढे पुढे ते कसं डेव्हलप होतं, हे एक हार्डली एक महिना झाले, 27 एप्रिल आणि आज आपण म्हणजे एक महिना आणि काही आठवडे एवढेच झालेले आहेत. डेन्झिलचा जो चॅनेल आहे तो थोडा जुना आहे, कदाचित मार्च पासून सुरू झालेला असेल, पण ही लक्षणीय गोष्ट आहे मित्रांनो. आणि म्हणून मोदी काय करतायत लक्षात घ्या, मोदींचा विश्वास कशावर आहे लक्षात घ्या. त्यांनी अमेरिकेची पाळंमुळं हलवायला सुरुवात केली आणि पाळंमुळं कशासाठी हलवायची आहे? आज भारत का टिकून राहिला? तुमची कुटुंब व्यवस्था टिकून राहिली, तुमच्या ज्या सनातन श्रद्धा आहेत त्याच्यावर अजूनही लोकांचा विश्वास आहे आणि ही तुमची स्ट्रेंथ आहे. तुमचा आयुर्वेद असेल, तुमचं क्लासिकल म्युझिक असेल, तुमची डान्स असतील, अनेक गोष्टी आहेत. ह्या सगळ्यांचा योग, तुमचा योग विद्या जी आहे, हे सगळे तुमचे सॉफ्ट अँबॅसेडर्स आहेत. आणि ह्याच्यावरती आज भारतीय जीवन पूर्णपणे विस्कळीत होऊ शकलं नाही, त्याचं पाश्चात्यकरण होऊ शकलं नाही, याचं कारण हे आधारस्तंभ आहे. हे आधारस्तंभ म्हणजे काय आणि त्यांचा अमेरिकन जीवनामध्ये काय उपयोग असू शकतो, हे चॅनेल जे आहे ते हळूहळू हळू करत तिथपर्यंत पोहोचवणार आहेत, असं त्यांची एकंदरीत दिशा आज दाखवते आहे. तेव्हा हे एकदा कळलं, एक लक्षात ठेवा नेहमी की तुम्ही जेव्हा सैन्य पाठवता, लष्कर पाठवता आणि भूमी पादाक्रांत करता, पण त्यांनी तो देश पादाक्रांत होत नसतो. देश कधी पादाक्रांत होतो? जेव्हा तुमची संस्कृती तुम्ही तिथे नेता आणि ती संस्कृती ही गळा पकडून नाही तर त्या माणसाला मनापासून पटून ती सर्वश्रेष्ठ संस्कृती त्यांनी स्वीकारावी, हा भारताचा प्रयत्न गेली 5000 वर्षांचा आहे, आजचा नाहीये. तेव्हा तुमची संस्कृती तिथपर्यंत पोहोचवणं, ती तिथे रुजवणं, ह्याच्यातून जी मशागत होईल त्यातून ती जी विशाल भूमी आहे अमेरिकेची ती कायमची तुमची होऊ शकेल. कल्पना करा, ब्रिटन तिथे बसलेला आहे आणि त्यांनी आर्थिक व्यवस्था अशी तयार केली की अमेरिकेला स्वातंत्र्य तर मिळालं, पण 1776 पासून ते गुलामी कोणाची करतायत? ते अजूनही ब्रिटनच्या महाराणीची करतायत. ही अवस्था येता कामा नये. म्हणून आज ट्रम्पना लढा द्यावा लागतोय.
मोदींनी जर का अशा प्रकारे कल्चरली, सांस्कृतिक दृष्ट्या हे ह्या शक्ती ज्या आहेत त्या जोडून घेतल्या तर भारताच्या स्थानाचा कुठपर्यंत आलेख जाईल कल्पना केवळ तुम्ही आज फक्त आपण कल्पना करू शकतो. हा एक उगम आहे, मी समजते, हा एकच एफर्ट आहे. अजून असे किती एफर्ट्स चालू झालेले आहेत कल्पना नाही. माझ्या अंदाजाने असे बरेच असतील, ते जसे जसे आपल्या दृष्टीपथात येतील आणि त्यांना यश मिळायला सुरुवात होईल तेव्हा त्याचा बोलबाला होईल, तेव्हा आपण ह्या घटनेकडे पुन्हा एकदा येऊ. आज हा व्हिडिओ आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच चालू राहू द्या. नमस्कार.